वॉर्ड क्रमांक एकशे तेरा भारतनगर परिसरात गर्डर पोल बसवण्याच्या मागणीचा वारंवार पाठपुरावा करूनही महावितरण कार्यालयानं दुर्लक्ष केल्यामुळे नगरसेवक कैलास गायकवाड यांनी महावितरण कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. भारतनगर, शिवाजीनगर, गारखेडा या परिसरात पायाभूत सुविधा उपलब्ध तर नाहीतच, त्यात भरीस भर म्हणजे या ठिकाणी प्रमुख रस्त्यांवर आणि अंतरावर हजार ते दीड हजार फूट अंतरावर गटार पोल टाकलेले आहेत. एका पोलवरून किमान पन्नास ते साठ कनेक्शन घेतलेले आहेत. यामुळे या ठिकाणी अनेक वेळा अपघात देखील झालेले आहेत. या संदर्भात नगरसेवक कैलास गायकवाड यांनी महापालिका निवडणुकीमध्ये वॉर्डात निवडून आल्यापासून महावितरण कार्यालयाकडे वारंवार पत्रव्यवहार करून देखील महावितरणाने दखल घेतली नाही. रिपब्लिकन पक्षाचा नगरसेवक असल्यामुळे मागणीची कोणत्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही. चार नोव्हेंबर रोजी उपोषणाची रीतसर नोटीस देऊन देखील नोटीसीला केराची टोपली दाखवल्यामुळे रिपब्लिकन पक्षाचे नगरसेवक कैलास गायकवाड यांनी महावितरण कार्यालयासमोर मंगळवारपासून बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. या उपोषणाची दखल न घेतल्यास रिपब्लिकन पक्ष आणि वॉर्डातील नागरिकांच्या वतीनं तीव्र जनआंदोलन लोकशाही मार्गाने करण्यात येणार असल्याचं कैलास गायकवाड यांनी सांगितलं आहे.
गारखेडा येथील वार्ड क्रमांक एकशे तेरा भारतनगर शिवाजीनगर हा प्रभाग जवळपास पंधरा ते वीस वर्षापासून स्थापन झालेला आहे. त्या ठिकाणी गोरगरीब जनता त्या ठिकाणी राहते. गटर पोल जे वसाहतीमध्ये टाकायला पाहिजे होते महावितरण कंपनीनं, ते आतापर्यंत टाकलेले नाही. एक एक पोलचं अंतर जवळपास पाचशे ते हजार फुटावर एक एक पोल असल्याने व त्या सर्व्हिस वायर एका पोलून जवळपास पन्नास ते साठ सर्व्हिस वायर असल्यामुळं मागे दोन लोकांची त्या ठिकाणी करंटमुळं दोन लोक त्या ठिकाणी आपला त्यांना जीव गमावा लागला. मी निवडून आल्यापासून गेल्या सात आठ महिन्यापासून महावितरण कार्यालयामध्ये सात ते आठ निवेदने दिली व त्या वार्डामध्ये तुम्ही गटर पोलची व्यवस्था करा, परंतु महावितरण कंपनी त्या निवेदनावर कोणत्याही पद्धतीने गंभीर झालेली नाही. मी त्यांना आज सतरा तारखेला उपोषणाच्या संदर्भात नोटीस दिली होती, परंतु त्या नोटीसची कोणतीही दखल त्यांनी न घेतल्यामुळं मी आज या ठिकाणी सतरापासून आजपासून बेमुदत उपोषणात बसलेलो आहे.
Twenty-nine seconds.